मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का, मध्यंतरी संजय राऊत यांच्यावर हक्कभंगाची नोटीस बजावण्यात आलेली होती. त्याचं कारण असं आहे की एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना संजय राऊत यांनी विधिमंडळाला चोर मंडळ असं संबोधलं होतं, ज्यावरून विधिमंडळातील अनेक आमदार नाराज झाले आणि त्यांनी संजय राऊत यांच्या विरोधामध्ये हक्कभंग आणला होता. आणि या हक्कभंग नोटीसवर संजय राऊत यांनी राज्यसभेच्या अध्यक्षांना सखोल पत्र लिहिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी दोन वेळा माफी देखील मागितली आणि माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आला तरी देखील त्याकडे दुर्लक्ष करावं अशी विनंती देखील केली. या लोकांनी देखील फारसं मनावर ते प्रकरण घेतलं नाही म्हणून संजय राऊत त्यावेळी बचावले. मात्र आता संजय राऊत पुरते अडकणार आहेत. आम्ही या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये आवर्जून सांगितलं होतं की संजय राऊत हेच खिचडी घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार आहेत आणि आज तीच गोष्ट परत एकदा आम्ही या खिचडी घोटाळ्यातील तांत्रिक गोष्टींसह सांगणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघा. भाजपचे किरीट सोमय्या यांनी खिचडी घोटाळा या प्रकरणामध्ये बराच तपास केला, बराच शोध घेतला, पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्यांनी जी जी नावं जाहीर केली त्या सगळ्यांची ईडी चौकशी लागली, सीबीआयची चौकशी लागली. सूरज चव्हाण या आदित्य ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती असलेल्या माणसाला खिचडी घोटाळ्याच्या आरोपामध्ये अटक करण्यात आली. यानंतर अमोल कीर्तीकर, जे आत्ता सध्या उबाठाचे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, त्यांना ईडीने दुसऱ्यांदा खिचडी घोटाळ्याच्या आरोपामध्ये नोटीस बजावलेली आहे. या घोटाळ्यामध्ये अमोल कीर्तीकर यांनी तब्बल साडेसहा कोटी रुपये कमावलेले आहेत असा त्यांच्यावर आरोप आहे. याच घोटाळ्यामध्ये आता संजय राऊत यांची मुलगी निकिता, संजय राऊत यांचा भाऊ संदीप आणि संजय राऊत यांच्या पत्नीचं नाव देखील आलेलं आहे. संजय राऊत यांचं सुद्धा या आरोपपत्रामध्ये नाव आहे, हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. किरीट सोमय्या यांनी आरोप केल्यानंतर काँग्रेसचे संजय निरुपम यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून संजय निरुपम यांनी उबाठा गटावर घाणाघाती हल्ला केला. उबाठा गट आणि संजय राऊत विधिमंडळाला चोर मंडळ म्हणाले होते, मात्र उबाठा गट हा स्वतःच चोरांची आणि दरोडेखोरांची टोळी आहे. यांनी सगळ्याच गोष्टींमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. कोविड काळामध्ये मृतांच्या बॉडी बॅग्समध्ये सुद्धा या लोकांनी पैसे खाल्ले. कोविड काळामध्येच गोरगरिबांना खिचडी वाटायची म्हणून अनधिकृत टेंडर काढण्यात आले, नको त्या लोकांना ते टेंडर वाटण्यात आले, त्यातून करोडो रुपये छापण्यात आले आणि हा घोटाळा झाला. संजय राऊत यांना या खिचडी घोटाळ्यामध्ये दलाली केल्याप्रकरणी एक कोटी रुपये मिळालेले आहेत असा सनसनाटी आरोप संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेऊन केला. बरं, यांनी नुसतीच पत्रकार परिषद घेतली का, तर नाही, संजय निरुपम यांनी ती कागदपत्र सुद्धा पत्रकारांना जाहीरपणे दाखवली.
संजय निरुपम यांनी पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांच्यावर जे आरोप केले ते खरंच खूप गंभीर आहेत. खिचडी घोटाळ्यामध्ये संजय राऊत यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये दलाली मिळालेली आहे. आता ती कशी कशी मिळाली ते बघूया. संजय राऊत यांच्या भावाच्या म्हणजे संदीप राऊत यांच्या मुलीच्या नावाने चेकद्वारे रक्कम मिळालेली आहे. संजय राऊत यांची मुलगी निकिता हिच्या खात्यामध्ये तीन लाख पन्नास हजार रुपये, त्यानंतर पाच लाख, त्यानंतर तीन लाख अशी रक्कम जमा झाली. त्याचप्रमाणे संदीप राऊत यांच्या खात्यामध्ये पाच लाख, एक लाख पंचवीस हजार असे जमा झाले. संजय राऊत यांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांच्या खात्यामध्ये देखील चौदा लाख, त्यानंतर परत चौदा लाख, परत दहा लाख, त्यानंतर एक लाख नव्वद हजार आणि पुन्हा एक लाख नव्वद हजार अशी रक्कम जमा झाली. जोगेश्वरीमधील एका रेस्टॉरंटने आपलं स्वयंपाकघर आहे असा दावा करून खिचडी वाटपाचं हे टेंडर मिळवलं. बरं, या स्वयंपाकघराच्या मालकालाही या गोष्टीची सुतराम कल्पना देखील नव्हती की आपल्या नावानं असं काही टेंडर निघालेलं आहे. खरं तर हे टेंडर कदम नावाच्या एका व्यक्तीच्या नावे काढण्यात आलं, मात्र कदम नावाची व्यक्तीच अस्तित्वात नाही असं चौकशी अंती कळालेलं आहे. आणि साडेसहा कोटी रुपयांचं घबाड मिळवून खिचडी वाटपाचं हे टेंडर दुसऱ्या एका कंपनीकडे सरकवण्यात आलं. त्यावेळी आपले महाराष्ट्राचे तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम फेसबुक लाईव्ह करत होते आणि फेसबुक लाईव्हवर येऊन मी कसा तुमच्या घरातला सदस्य आहे, तुमचा कुटुंब प्रमुख आहे हे सत असताना जी घेणार आहे, गोरगरिबांसाठी मी काम करणार आहे करत होते. आणि त्यांच्याच नाकाखाली संजय राऊत, सुजित पाटकर, सूरज सबोल कीर्तिकर, संदीप राऊत ही मंडळी खिचडी वाटपाचा घोटाळा करत होती. बरं, आता हे खिचडी वाटपामध्ये जे घोटाळ्यातून पैसे कमावलेले आहेत ते काय फक्त याच लोकांमध्ये वाटले गेले का? अजिबातच नाही. टक्केवारीमधला सगळ्यात मोठा हिस्सा कुठे जात असतो हे महाराष्ट्राला माहीत आहे. तर या टक्केवारीतल्या सगळ्यात मोठ्या हिश्श्यातूनच मातोश्री दोन बांधली गेलेली आहे. यात कोणाला काही शंका असण्याचं कारणच नाही. त्याचं कारण असं आहे की एक साधा फोटोग्राफर ज्यानं गेल्या वीस वर्षांमध्ये फोटोग्राफीचा कुठलाही व्यावसायिक प्रकल्प राबवला नाही, कुठलीही ऑर्डर कंप्लीट केली नाही, त्या फोटोग्राफरकडे, त्या ऑर्डिनरी फोटोग्राफरने मातोश्री दोन सारखा एक पॉश एरियामध्ये टोले जंग बिल्डिंग बांधावी हे आश्चर्यच नाही का? बरं, ही गोष्ट फक्त मातोश्री दोन बद्दलचीच नाही आहे, तर लंडनमध्ये मातोश्री तीन देखील बांधली गेलेली आहे अशी जोरदार चर्चा सध्या राजकारणामध्ये दबक्या आवाजामध्ये होतच आहे. शिवाय अलिबागच्या एकोणीस बंगल्यांचं प्रकरण अजूनही प्रलंबित आहेच, त्याची चौकशी देखील होणारच आहे. यासोबतच ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये मद्यविक्री धोरणाचा घोटाळा झाला होता, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा त्याच धर्तीवर मद्य विक्रीसाठी लायसन्स देण्यात आलेले होते. त्यापैकी एक लायसन्स हे संजय राऊत यांच्या मुलीच्या नावावर काढलं होतं आणि त्यांच्या मुलीने वाईनची फॅक्टरी देखील सुरू केली होती. मद्य विक्री घोटाळ्याचे कनेक्शन्स हे दिल्लीवरून आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसायला लागलेले आहेत. हे डॉट्स जोडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण मातोश्रीवर अरविंद केजरीवाल, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची जी एक बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये विकासापेक्षा स्वतःच्या या असल्या प्रगतीची जास्त चर्चा झाली असावी अशी शंका यायला वाव आहे. कारण ज्या धर्तीवर दिल्लीमध्ये मद्यविक्री घोटाळा झाला त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील जास्तीचे पैसे घेऊन वाईन बनवण्याचे कारखाने वाटण्यात आले होते. त्यापैकीच एक फॅक्टरी संजय राऊत यांच्या मुलीला मिळाली. विरोधकांनी मध्ये जोर पकडल्यानंतर ही फॅक्टरी आम्ही दुसऱ्याला हस्तांतरित केलेली आहे असं सांगून संजय राऊत यांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र या गोष्टीचा पाठपुरावा MAHA PRAPANCH नक्की घेणार आहे आणि MAHA PRAPANCH संजय राऊत यांचा या घोटाळ्यातला सहभाग सुद्धा उघडा पाडणारच आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी, महाराष्ट्रातलं हे सगळं राजकारण जाणून घेण्यासाठी MAHA PRAPANCH हे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही खरंच आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर नक्की करा. शिवाय संजय राऊत यांच्या खिचडी घोटाळा प्रकरणाबद्दल किंवा मद्यविक्री धोरण जे आहे ज्यामध्ये त्यांच्या मुलीला वाईनची फॅक्टरी मिळाली होती त्यातही घोटाळा झालेला आहे, याबद्दल आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.